नमस्कार. आज भागवत एकादशी आणि आपल्याशी गप्पा मारायला आलेले आहेत दुर्गाताई भागवत. हा कपिला षष्टीचाच योग आहे असं म्हणावं लागेल. दुर्गा म्हटल्यावर आपल्या डोळ्यासमोर येतात दुर्गा माता आणि दुर्गा भागवत. दोघीही अन्यायाविरुद्ध चिडून उठणाऱ्या, वेळप्रसंगी रणचंडिकेचा अवतार धारण करणाऱ्या, पण एरवी प्रेमळ सोज्वळ अशा दुर्गाताई या थोर साहित्यिक आहेतच. त्यांच्या साहित्यात पण वेगळेपणा आहे. त्यांची वाणी, लेखणी आणि कर्तृत्व यातून व्यक्त होणारं त्यांचं व्यक्तिमत्व खरंच महान आहे. साहित्याबरोबरच त्यांचा अनेक क्षेत्रात व्यासंग आहे आणि या सगळ्याची माहिती करून घेणं आपल्याला एका कार्यक्रमात शक्य नाही, म्हणून आम्ही हा कार्यक्रम दोन भागात सादर करीत आहोत. दुर्गाताईंचा जन्म दहा फेब्रुवारी एकोणीसशे दहाला इंदोरमध्ये झाला. नुकतंच त्यांनी अठ्ठ्याऐंशीव्या वर्षात पदार्पण केलं आहे. त्यांच्या वाढदिवसादिवशी एका वार्ताहराने संदेश मागितला असता त्या म्हणाल्या, आयुष्यातला प्रत्येक दिवस हा वाढदिवसच आहे. विद्वत्तापूर्वक लिखाण करणाऱ्या दुर्गाताई या लहानपणी अतिशय हूड होत्या. खरं तर त्यांना सर्कसमध्ये काम करणारी मुलगी व्हायचं होतं आणि त्यासाठी जो टणकपणा लागतो तो मिळवण्यासाठी भिंतीवर डोकं आपटून घेणं, वरून उड्या मारून हातपाय तोडून घेण्याचे प्रकार सुद्धा त्यांनी केलेले आहे. असाच एक गमतीदार किस्सा आता आपण दुर्गाताईंकडून ऐकूया. दुर्गाताई, तुमचा तो कोंडा कोंडीचा सांगा ना.
सांगते.
हा.
त्याच्या मजा अशी झाली की मी लहान होते,
हम्म.
अडीच वर्षाची असेन, खूप हट्ट केला आणि आईने किती सांगितलं तरी मी ऐकेना. तेव्हा मला धाक दाखवण्यासाठी आईने खोलीत लोटलं आणखी दार बंद करून घेतलं. दुर्दैवाने काय झालं, तिची इच्छा नसताना आतून बोल्ट पडला आणि दार काय बंद झालं. मी रडून कल्लोळ केला. घरच्या सगळ्या माणसांनी आमच्या आईला खूप नावं ठेवली, पण दार काही उघडेना. शेवटी आमचा एक नोकर होता फते मोहम्मद म्हणून, त्याने खोलीच्या मागच्या बाजूला जाऊन उंच खिडकी होती तिची काच फोडून तो आत शिरला आणि त्याने बोल्ट उघडून मला मोकळं केलं. पण तेव्हापासून मला कोंडण्याची फार भीती बसली. मला स्वप्नसुद्धा पुष्कळ वर्ष आपल्याला कोंडल्याने एक मांजर आपल्याला बोच करताय अशी पडायची.
हम्म, हम्म.
आणि मग मुलाच्या मनात कुठेतरी असतं की आपण हा जो आपल्यावर काहीतरी एक प्रकार झाला तो दुसऱ्यावर करून पाहावा.
हे असं मुलांचं मन गमतीशीर असतं. त्याप्रमाणे आमच्या घरात हा प्रकार झाला. तर आमचे संडास त्यावेळेला अंगणात खूप दूर होते आणि माझी आई आणि आजी दोघी एकदमच संडासात गेल्या होत्या.
हं.
तेव्हा त्यांना कोंडून ठेवावं असं मला वाटलं, केवळ खट्याळपणा म्हणून, आणि मी त्यांना कडी लावली आणि पळून गेले आणि थोड्या वेळाने विसरून पण गेले. त्या दोघी हा का मारून मारून बेजार झाला, मग कुणीतरी ऐकलं, आणखी दारं उघडली. तर अशी अशी मी मजा केली
अच्छा, तर मग दुर्गाताई, तुमचा बंडखोरीचा जो उगम आहे तो तुमच्या लहानपणीच्या हूडपणात होता असं म्हणता येईल का?
होता. याचं कारण मला खूपच सर्कस गर्ल व्हायचं असल्यामुळे खूपच मला प्रयोग करायचे होते. झोपाळ्यावर दोन हात ठेवून सोडून उभं राहायचं, झोका घ्यायचा, मग झोपाळा खूप वर नेऊन खालच्या बाजूने त्याला धरायचं आणि उड्या मारायच्या, हे सगळे प्रकार मी केले.
अच्छा, असे सगळे प्रकार करता करता तुम्ही तुमचं शालेय शिक्षण पूर्ण केलं आणि मग एकदम तुम्ही राष्ट्रीय चळवळीत कशा काय गेलात?
हां. राष्ट्रीय चळवळीत असं झालं की महात्मा गांधींचा फार मोठा प्रभाव आमच्या घरावर होता.
हां.
माझे आजोबा सगळीच आम्ही महात्मा गांधींचे एक वलय पडलं होतं त्यांचं आमच्यावर.
अनुयायी म्हणा. हां हां.
तर त्यामुळे गांधींच्या पाशी आमचं मन ओढलं गेलं.
अच्छा, मग तिथे तुम्ही काय काम केलं राष्ट्रीय चळवळीत?
राष्ट्रीय चळवळीत पडून पहिल्यांदा आम्ही असं केलं की पिक देशसेविका ह्याच्यात आम्ही रुजू झालो.
हां.
आणखी तिथे कधी पिकेटिंग करायचं, तर कधी खादीचं काम करायचं, तर कधी अन्य काही काम जे सांगतील ते करायचं, असं आम्ही केलेलं आहे.
अच्छा. अच्छा, मग गांधीजींचा तुमच्या जीवनावर काय प्रभाव आहे?
गा गांधीजींचा अतिशय मोठा प्रभाव आहे, कायम टिकणार आहे.
हं.
कारण आम्ही त्यावेळेला शाळेत होते नाशिकला, आणखी मॅट्रिकच्या वर्गात असेल, तर त्यावेळेला गांधी आले होते आणि त्यांचं व्याख्यान व्हायचं होतं. तर आम्ही दोघ बहिणी गेलो तिथे आणि इतकं सुंदर सोपं हिंदुस्थानी मी कधीच पूर्वी ऐकलेलं नव्हतं. आणि त्यांनी काय केलं की देशाकरता तुम्ही द्रव्य द्या, दागिने द्या, नटून थटून राहू नका, असं त्याचा माझ्या मनावर इतका परिणाम झाला की कस्तुरबा हातात पात्र घेऊन मागायला आला त्यावेळेला माझ्या हातात चार सोन्याच्या बांगड्या होत्या, त्या मी गाळून त्या त्यांना दिल्या.
हं. देऊन टाकलं.
त्याच्यावर आजोबा जरा रागावले पहिल्यांदा, थोडे थोडेच, फक्त म्हणाले की हलवायाच्या घरावर तुळशीपत्र. तेव्हा मला जाणीव झाली की अरे या हे सगळे दागदागिने आपल्याला घालायला दिले ते शोभेचे असतात, ते आपले नसतात. तेव्हापासून माझी दागिन्यांच्याबद्दल, नटण्याबद्दल सगळी आसक्ती मावळली ती मावळली.
दुर्गाताई, तुम्ही बी ए कुठल्या विषयात केलं?
संस्कृत आणि इंग्लिश
मग बी एला तुम्ही संस्कृत घेतल्यानंतर एम ए साठी तुम्ही बौद्ध वाङ्मयाकडे कशा काय वळलात?
सांगते त्याला कारण कारण शंकराचार्य प्रामुख्याने आहेत.
हां.
आम्हाला बी एला शंकराचार्य होते, तर त्याच्यात त्यांनी एकदा दिलं होतं की सत्य वरच्या पातळीच्या सत्यात ईश्वर नसतो आणि खालच्या पातळीच्या पातळीवर सत्याच्या ईश्वर असतो. तेव्हा मी म्हटलं हे मा ह्या माणसाने असं कसं दिलं, सत्य हे अविभाज्य आहे असं मी समजत होते. तेव्हा हे काहीतरी इथे गफलत आहे. नंतर शंकराचार्यांना पुढचे आचार्य प्रच्छन्न बौद्ध म्हणत असत, तेव्हा ह्यांच्यावर बौद्ध वा धर्माचा प्रभाव आहे असं मला वाटलं, तत्वज्ञानाचा प्रभाव आहे असं वाटलं, म्हणून मी शंकराचार्यांचं बौद्ध धर्माचा अभ्यास केला.
हे केलं. दुर्गाताईंनी बौद्ध वाङ्मयाचा अभ्यास करून जातक कथांचं भांडार मराठीत आणून आपल्यासाठी खुलं करून दिलेलं आहे. तर दुर्गाताई, तुम्ही संस्कृत नंतर बौद्ध वाङ्मय आणि पीएच डी साठी मग समाजशास्त्र निवडून आदिवासी भागात काम केलं, तर हे कसं?
गेलं त्यालाही कारण शंकराचार्यच, कारण शंकराचार्यांनी अमुक एक सांगितलं आणि मग मी त्याच्याप्रमाणे वळले.
अच्छा.
तर जिथे बौद्ध धर्माचा प्रभाव नाही, हिंदू धर्माचा प्रभाव नाही, मुसलमान धर्माचा प्रभाव नाही, असे जे आदिवासी किंवा वनवासी लोक आहेत ते कुठला धर्म पाळतात, कुठली प्रेरणा त्यांना जीवनात धैर्य देते, नीती देते, हे मला पाहायचं होतं.
मग आता जे आदिवासी मानव आणि सर्वसामान्य माणूस आहे आजचा, यांच्यात आजही जी विकासाची दरी आपल्याला दिसून येते त्याचं कारण काय असावं असं तुम्हाला वाटतं?
हां हां त्याचं कारण आहे, दोन आहेत. ती दरी ब्रिटिशांनी निर्माण केली, याचं कारण त्यांनी जंगलं रिझर्व्ह केली, आणखी त्याच्यामुळे आदिवासींना मुक्त प्रवेश राहिला नाही. दुसरं म्हणजे जंगल जंगलांच्यावर सरकारी आधिपत्य आल्यानंतर ह्या लोकांना आ, आदिवासींची सवय अशी की जंगलं तोडायची, ती जाळायची, त्या राखेत जे धान्य असेल ते पेरायचं, ते उगवून आलं की दोन तीन वर्ष खायचं आणि मग ते जंगल सोडून दुसरीकडे जायचं. त्यांच्या शेतीला ते डाही शेती म्हणतात, म्हणजे जाळून करण्याची शेती.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे जंगलांचा अपरंपार नाश व्हायला लागला. त्याच्यामुळे आदिवासींची कोंडी झाली आणि विकासाचं जे तंत्र आहे ते फार काळपर्यंत रुजू शकलं नाही.
झालं. तर आता हे सर्व तुमचं लिखाण इंग्लिशमध्ये झालं, मग तुम्ही marathi लिखाण केव्हा सुरू केलं?
फार उशिरा केलं. म्हणजे मी आदिवासींचा करता जेव्हा हिंडत होते तेव्हा राजाराम शास्त्र्यांचं मी चरित्र लिहित होते आणि ते सगळं मी जंगलात पुस्तकं घेऊन जायची आणि ते वाचून पहिलं मी राजाराम शास्त्र्यांच्या चरित्राचं लहानसं पुस्तक लिहिलं.
हां. लिहिलं. अच्छा. हम्म, हम्म, हम्म. आणि मग तुमच्या वडिलांनी पण तुम्हाला प्रोत्साहन दिलंय ना हे लिखाण करण्यासाठी?
हो, हे पुढे ते पुढच्या काळात, कारण जेव्हा युनिव्हर्सिटीमधून मला पी एच डी मिळत नाही असं कळलं आणि मी बाहेर पडले त्यावेळे, आणि ज्या वेळेला सगळ्या माझ्या वाटा माझं इंग्रजी वाङ्मय प्र प्रसिद्ध करण्याच्या बंद झाल्या, तेव्हा वडिलांनी माझ्यापुढे कागद ठेवले, पेन ठेवलं, टेबल ठेवलं, म्हणाले हे तुझं टेबल, हे तुझं पेन, हे तुझे कागद, तुला वाटतील ते प्रयोग तू कर आणि मी सांगतो जग तुला विचारल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. खरं आहे ना आता ते.
तर आदिवासी भागात काम करत असताना सुरण कापण्याचं निमित्त होऊन तुम्ही आजारी पडलात आणि या आजारपणातच तुम्ही ऋतुचक्रसारखं marathi साहित्यात अजरामर होणारं पुस्तक लिहिलेलं आहे. तर आजारपणात तुमचं मन उदासीनतेकडे झुकलेलं असताना तुम्हाला ऋतुकाव्यासारखं गद्यकाव्य कसं काय सुचलं, मनाला टवटवी आणणारं?
या याचं कारण आहे की थोरोचा माझ्यावर फार मोठा प परिणाम होता. आमच्या घरात थोरोची पुस्तकं होती. माझ्या आत्या सीताबाई भागवत ही स्वतः बायोलॉजिस्ट होती आणि तिने आम्हाला शंख, शिंपले, बेडकांचे सांगाडे वगैरे गोळा करायला शिकवलं होतं.
हं.
पिसं गोळा करायला शिकवली होती. त्याच्यामुळे मु मुळातच आम्हाला निसर्गाची आवड आमच्या आत्याने निर्माण केली होती आणि त्याच्यात घरात थोरोची पुस्तकं असल्यामुळे थोरोचा फार मोठा प्रभाव माझ्या जीवनावर पडला आणि त्यातनं माझं निसर्गाकडे बघण्याची सबंध दृष्टीच मा वेगळी झाली.
जीवनावर पडलेलं.
आणि मी आजारी असताना जेव्हा मला वर्षाच्या वर्ष जात होती आणि काही एक आयुष्यात जगण्यासारखं उरलं नव्हतं, तेव्हा एक दिवस वाऱ्याची झुळूक आली आणि ती माझ्या खालच्या ओठाला स्पर्शून गेली आणि त्या कसं का कोण जाणे पण माझ्या वृत्तीत अचानक फरक पडला. मी घरात हिंडायला लागले आणि एका खिडकीतून आमच्या जव्हेरी विल्यातलं कंपाऊंड न्याहाळायला लागले.
तुम्ही ते सगळं आणि त्याच्यातून तुम्ही ते ऋतुचक्र खिडकीत बघून फक्त, अरे बापरे.
तर त्याच्यातून मला सगळं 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 दिसलं.
तर तुमचं ऋतुचक्र वाचून असं वाटतं की निसर्ग आम्ही आधी पाहिलेला होता, वाचलेला होता, पण तो आम्हाला कधी भेटलेला नव्हता दुर्गाताई, आणि तुमच्या त्या पुस्तकाने अक्षरशः आम्हाला भेटवलेला आहे. तर आता भारतातील सर्व प्रांतातील लोककथा तुम्ही मराठीत आणल्या आणि ह्या लोककथांमध्ये आपल्याला भारतीय संस्कृती ठाई ठाई भेटत राहते. तर संस्कृती म्हणजे काय?
हां, संस्कृती म्हणजे काय मोठा गमतीचा विषय आहे.
हम्म.
तो असा की मी संस्कृती शब्द हा जो आप ज्या अर्थाने आपण वाहतो तो भाषांतरित शब्द आहे. जर्मनमध्ये अठराव्या शतकात कुल्टूर शब्द आला, त्याच्यानंतर इंग्लिशमध्ये तो कल्चर म्हणून परावर्तित झाला. त्याचं भाषांतर राजवाडे, इतिहासाचार्य राजवाडे असामान्य प्रतिभेचे होते, त्यांनी संस्कृती हा शब्द बनवला. आणि त्यावेळेला टागोर कृष्टी हा शब्द संस्कृतीकरता वापरत असत. कृष्टी म्हणजे शेती. तर हे त्याचं स्थित्यंतर झालं आणि आम्ही तेच मान मानत आलो. पण मी जेव्हा एकदा पाली ह्याच्यात मला संखती असा शब्द आढळला, तर संखतीचा शब्द काय मला कळेना आणि म्हणून मी पा पाली डिक्शनरी पाहिली, त्याच्यात त्यांनी दिलं हा संस्कृतीवरून शब्द आहे. पण लक्षात घ्या की समग्र संस्कृत वाङ्मयात संस्कृती हा शब्द नाही, डिक्शनरीत सुद्धा मिळणार नाही. तेव्हा हा शब्द आला कसा? आणखी त्यांनी दिलं की या संखतीचा अर्थ स्वयंपाक करणं असं आहे, कुकिंग.
हम्म.
मग मी आपट्यांची डिक्शनरी काढली तर आपट्यांच्या डिक्शनरीत सुद्धा संस्कृती शब्द नाही, पण संस्कृत शब्द आहे. आणि संस्कृत शब्दाचा अर्थ तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्याचा अर्थ स्वयंपाक करणं हाच आहे. त्याच्यानंतर मनुस्मृतीतलं त्यांनी उदाहरण दिलं ते असं की स्वयंपाक करणाऱ्याला संस्कृत म्हणतात. म्हणजे संस्कृती या शब्दाचा अर्थ स्वयंपाक करणं हा आहे. म्हणजे मूळ ते धान्य असेल, भाजी भाजीपाला असेल, त्याचं परिवर्तन किंवा जास्ती चांगले चांगलं करून लो लोकांना देणं, याचा अर्थ संस्कृत म्हणजे स्वयंपाक करणं हा संस्कृतीचा मूळ अर्थ आहे.
तर मग आता तसं सत्यम शिवम सुंदरमचा उगम कुठे झालाय?
<laughs> तोही विदेशी आहे. पहिल्यांदा लोकांना वाटतं की सत्यम शिवम सुंदरम हा आपला शब्द आहे.
हम्म.
नाही, हा आपण उसना घेतलेला आहे. त्याचंही संशोधन मी केलेलं आहे. तर हा शब्द, हे वाक्य आहे, हे टागोरांचे वडील देवेंद्रनाथ टागोर यांनी पहिल्यांदा वापरलं, सत्यम शिवम सुंदरम. पण ते ट्रूथ, गुडनेस अँड ब्युटीचं भाषांतर आहे हे कळायला वेळ लागला. मग मी टागोरांच्या वडिलांच्या वाङ्म याच्यामध्ये कुठली पुस्तकं होती ते तो आधार मला बंगालीत मिळाला. तो असा की कुझे नावाच्या एका लेखकाचा जो पुस्तक त्यांच्याकडे होतं आणि टागोरांच्या एका बंधूंनी त्याचं भाषांतरही बंगालीत केलेलं असं आढळलं, पण मला मिळालं नाही. आमच्या लायब्ररीत फ्रेंच आणि जर्मन अशी कुझेची दोन पुस्तकं होती. तर त्याचा इतिहासही मजेदार आहे. हा <clears throat> truth, goodness and beauty हा ही फ्रेज पहिल्यांदा सॉक्रेटिसने वापरलेली आहे.
हं. अरे किती, मला वाटतं खूप जुन्या काळी.
मग फ्रान्समध्ये इक्व इक्वॅलिटी, लिबर्टी अँड फ्रॅटर्निटी हे आलं. त्याच्यानंतर फिरून कुझेच्या वेळेला त्याचं परिवर्तन ट्रूथ, गुडनेस अँड ब्युटीमध्ये झालं. हा सगळा इतिहास आहे आणि त्याचं सत्यम शिवम सुंदरम हे रूप देवेंद्रनाथांनी एका शास्त्र्याकडून करवून घेतलं.
तर दुर्गाताई, आता महाभारतामध्ये आपण बघतो गांधारी, कुंती आणि द्रौपदी यांच्यावर स्त्री म्हणून अन्याय झाला असं तुम्हाला वाटतं का?
नाही
नाही वाटत?
नाही, याचं कारण एक आहे, कारण आता स्त्री हल्ली स्त्रीमुक्तीची वगैरे चळवळ झालेली आहे. तर ह्या ह्याच्यात महाभारतात एक आहे की प्रत्येक पात्राचे दोष त्यांनी दाखवलेले आहेत, प्रत्येक पात्राचे गुण दाखवलेले आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे द्रौपदीचेही दोष दाखवलेले आहेत, गांधारीचे दाखवलेले आहेत, कुंतीचे दाखवलेले आहेत, तरी पण त्यांच्यातले उच्च जे गुण होते त्याने त्यांच्या स्खलनावर मात केलेली आहे असंच आपल्याला दिसेल.
हम्म.
आणि अशा तऱ्हेची मा सामान्य माणसं किती मोठी होऊ शकतात सगळ्या प्रलोभनांना टाळून, हे महाभारतात मुख्य दाखवलेलं आहे.
आणि तुम्ही परवा बायकांची पाच दुःख म्हणाला होता, त्याच्याबद्दल?
हो, तर हां, आता बायकांच्या दुःखाबद्दल आहे की आदिवासी बायकांच्या मध्ये सुद्धा असं आहे की तिरिया जन्म नाही देवो हरी मोहे, तिरिया जन्म नाही देवो, आम्हाला मला स्त्रीचा जन्म देऊ नको. कारण ती आदिवासी स्त्री काय म्हणते की हंडा उकळतो आहे आणि त्यातलं उकळतं पाणी जसं वाहतं तसा आमचा स्त्रियांचा जन्म आहे, तेव्हा आम्हाला स्त्रीचा जन्म नको. आता हे म्हणायला कारण आपल्याला बुद्धाकडे जावं लागतं. बुद्धाने सुद्धा म्हटलेलं आहे की स्त्री पाच दुःख भोगते, प्रत्येक स्त्रीला भोगावी लागतात की ज्याच्यात पुरुष त्याला सहभागीच होता येत नाही. अशी पाच दुःख कुठली? तर स्त्री ऋतुमती होते,
हम्म.
गर्भवती होते, नंतर प्रसूती ही तिचं तिसरं दुःख. चौथं दुःख म्हणजे लहानपणी तिला आपलं आईबापांचं घर सोडून परक्या घरी नांदावं लागतं. आणखी तिथे तिथे गे गेल्यावर तिला नाना तऱ्हेच्या आपत्ती सहन करीतच जगावं लागतं, हे बुद्धाने म्हटलेलं आहे.
तर महाभारतातली स्त्री आणि आजची आधुनिक स्त्री यामध्ये तुम्हाला काही फरक वाटतो का?
नाही वाटत, कारण त्या द्रौपदी सात द्रौपदीला सुद्धा तिची जी परीक्षा झाली ती तिच्या वागण्यावरून झालेली आहे. म्हणून द्रौपदीला सुद्धा पंडिता म्हटलेला आहे आणि पतिव्रता पण म्हटलेला आहे, जरी पाच नवरे असले तरी प पंडिता आणि पतिव्रता.
तरी पतिव्रता.
ह्याच्यापेक्षा आधुनिक स्त्री आणखी काय करू शकते?
<laughs> तर दुर्गाताई, तुम्ही बालवाङ्मय सुद्धा लिहिलेलं आहे आणि बालवाङ्मयात तुमच्या लिजकूर कथा ह्या मुलांना अतिशय आवडतात अगदी.
हां हां हां
तर हा लिजकूर हा शब्द कुठून आला?
लिचकूर हा शब्द सांगते, त्याची मूळ आहे बंगाली शब्द टुनटुनी आहे, त्याचा अर्थ शिंपी पक्षी असा आहे. आणखी माझ्याकडे पहिल्यांदा देशी भाषेत लिहिलेलं हेच पुस्तक, बंगाली पुस्तक, एकोणीसशे दहा साली ते लिहिलं गेलं.
हा,
आणखी माझ्याकडे बरेच वर्ष ते होतं, पण मी ते भाषांतर केलं नाही, कारण मला शिंपी पक्षी हा शब्द भाषांतरित शब्द वापरायचा नव्हता. मला अस्सल marathi शब्द त्याच्याकरता पाहिजे होतो. वर्षाच्या वर्ष मी थांबले आणि लालू दुर्वे यांनी त्यांच्या एका पुस्तकात, ते रानात पुष्कळ भटकतात, शिकार करतात, त्या लालू दुर्वे यांनी हा शब्द लिचकूर शब्द वापरलेला दिसला, तेव्हा मी तो तो वापरून मग ह्याचं भाषांतर केलं.
सध्या तुम्ही काय लिहिताय आता?
सध्या मी एक दिव्यावदान म्हणून संकरित संस्कृत ग्रंथ आहे, त्याचं भाषांतर करते.
हं.
अशोकाच्या नंतर तो लिहिला गेलेला आहे, करता कोण ते माहीत नाही, पण त्याची भाषा अत्यंत विचित्र आहे, आणखी ती पुष्कळांना लागत नाही. पण आमचे पी एल वैद्य असे होऊन गेले की त्यांनी पहिल्यांदा रोमन स्क्रिप्टमध्ये युरोपियन लोकांनी दिव्यावदान लिहिलं होतं, त्याचा अभ्यासही केला होता, परंतु त्याचं भाषांतर झालेलं नव्हतं.
हं, हं.
नंतर हार्वर्ड युनिव्हर्सिटीने काही वर्ष प्रयत्न केला भाषांतर करायचा, पण जमत नाही म्हणून सोडून दिलं. आणखी जेव्हा एकोणसाठ साली वैद्याने हे पुस्तक भाषांतर केलं तेव्हा मी ते खरेदी केलं आणि हे आयुष्यातलं आपलं शेवटलं काम ह्याचं भाषांतर करायचं म्हणून ठेवून दिलं. ते मी आता भाषांतर करते.
किती झालं तुमचं त्याच्यातलं?
माझा एक एक सात गोष्टींचा भाग पुरा झाला, तो छापायला गेलाय, महिन्याभरात तो बाहेर येईल.
एकूण किती गोष्टी आहेत त्याच्यात?
सात, संपूर्ण अठ्ठावीस गोष्टी आहेत.
नाही, संपूर्ण त्या ह्याच्यात अठ्ठावीसला सात झाल्या आणि म्हणजे महिन्याभरात ते पुस्तक आम्हाला मिळेल.
हां,
तर आता दुर्गाताई, आपण असं बघतो की पंढरपूरला विठोबाच्या शेजारी रखुमाई नाहीये, तर ह्याचं कारण काय?
नाही आहे, त्याचं कारण फार गमतीचं आहे. गोष्ट सांगू की हां, थोडक्यात गोष्ट सांगायची म्हणजे अशी की हा पंढरपूरचा राजा मूळचा पंढरपूरचा नव्हता विठोबा, तो माळशिरसला राहायचा आणि विठ खंडोबाचा मांडलिक होता.
गोष्ट सांगा ना थोडक्यात. हं.
माळशिरसला त्याचं घर, पण त्याची कचेरी घरापासून तीन मैल लांब, की बायका मुलं वगैरे असली की आपल्या कामात चित्त लागत नाही, विक्षेप येतो, म्हणून त्याने लांब ठेवली होती. त्याचा एक भक्त होता सावंतवाडीचा, माळीराया म्हणून. तर माळीराया विठोबाकडे यायला निघाला. विठोबाला त्यावेळेला मुलगी होती, लग्न झालेली होती आणखी. तर माळीरायाने निरोप पाठवला की मी पाचशे वाडगी म्हणजे पाचशे माणसं घेऊन येतोय. विठोबाला इतका आनंद झाला की त्याने आपल्या सोम्या नावाच्या कारभाऱ्याला सांगितलं, जा रे सोम्या, घरी जाऊन सांग की भक्त माळीराया पाचशे वाडगी घेऊन येतोय, सगळा वाडा झाडून झाडून नीट ठेवा, स दळून कांडून सगळं धान्य भरपूर ठेवा, आणखी पाचशे रांजण पाण्याने भरून ठेवा. आता मोठ्या लोकांचे जे कारभारी असतात ते नेहमी चोंबडे आणि उर्मट असतात, तसाच तो सोम्या होता. तर तो गेला. त्यावेळेला विठोबाच्या बायकोचं नाव पदुबाई होतं, पद्म पद्मिनी, पद्मावती. तर नुकतंच जरा सूर्य जरा कलला होता, आणखी मोठ्या विश्रांती घ्यायला म्हणून ती उंबऱ्याजवळ उभी होती, एक पाय बाहेर आणि एक पाय आत ठेवून उंबऱ्याच्या भिंतीला टेकून. तेवढ्यात आला, मालकांनी सांगितलं आहे की असं असं करा, तसं तसं करा, उर्मटपणे बोलला. तर ती बोलली, कधीतरी प्रत्येक गृहिणीला असा अनुभव येतो, कंटाळा येतो एखाद दिवशी पाहुण्यांचा. त्याप्रमाणे ती पण म्हणाली, आम्ही काही करणार नाही, दळून काढून माझ्या सर्व बायका थकल्या, तर तुझ्या मालकाला सांग तुमच्या भक्ताचा आणि त्याच्या पाचशे माणसांचा जळून कोळसा होऊन दे, आम्ही काही उठणार नाही करणार नाही. बोललं खरे, पण त्याने जसाच्या तसा निरोप विठोबाला सांगितल्यावर विठोबा चिडला आणि म्हणाला, अरे मनुष्य लग्न का करतो? आतिथ्य आतिथ्य राहावं म्हणून. आता ही माझी बायको नाही. शाप दिला, तू उद्या सकाळी तुझी घागर बुडेल पाण्यात, वेळ लागेल, तू भटकशील, सगळीकडे जाशील, कोणी तुला थारा देणार नाही, जंगलात मरशील, तुझ्या प्रेतावरही सावली माणसाची पडणार नाही. त्याप्रमाणे घडून आलं. सकाळी ती मुलं गेली पाहता तर ही पदुबाई मरून पडलेली. मग ते जनकोजी पाटील नावाच्या तिच्या बापाकडे गेले. पाटील पाटील तुमची मुलगी पदुबाई मरून पडली. अरे विठोबाला दिलेल्या दिलेली माझी मुलगी कशी मरेल, तिनेच काहीतरी केलं असेल, मी नाही येत. मग आईकडे गेले, कमळजा काकी कमळजा काकी तुझी मुलगी मेली ग पदुबाई. असं का? धाव मी धावते ग बाई, मला माझ्या लाडकीला पाहायचंय म्हणून ती धावत सुटली. तर मुलं म्हणाली, पहा बापाची माया लोखंडाची आणि आईची कथलाची बरं. पण विठोबा कुणाला जवळ येऊ देईना, नागाचं रूप घेतलं, तिथेच बसून राहिला. आणखी मग त्याने घाडीना गिधाडांना बोलवून तिचे केस, तिचं मांस खायला लावलं, फक्त हाडं उरली. मग त्याने मेघाला आमंत्रण दिलं आणि पाऊस पडून सगळ्या अस्थी समुद्रात वाहून गेल्या. तेव्हा माळीरायाला फार वाईट वाटलं, म्हणाले अरे काय माझ्यामुळे एक अनर्थ कोसळला, माझी आई मला पाहिजे म्हणून समुद्राजवळ बसून त्याने बारा वर्ष तप केलं. समुद्राने त्याला हाडं दिली, म्हणाली हे तू अमुक एका तळ्यात टाक. अजून पंढरपूरला जे पद्माळ तळं आहे तेच ते तिथे त्याने टाकलं. विठोबालाही जरी त्यांनी शापलं तरी तिच्या विष शिवाय चैन पडेना, म्हणून तो तिला शोधित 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 कुठे मिळेल का म्हणून गेला. पद्माळा तळ्याजवळ आला तर तिथे त्यातून एकदम कमळ वर आलं, ते तोडलं, त्यातनं ही पदुबाई निघाली. मग तिचं नाव रुक्मिणी झालं. ते विठोबा म्हणाला, आपलं जरी माझं तुझ्यावर प्रेम आहे, आपण राहू बोलू सगळं करू, संसार आता नाही, म्हणून तिचं देऊळ वेगळं आणि ह्याचं देऊळ वेगळं.
अच्छा, आता थोडंसं विषयांतर करते दुर्गा ते दुर्गा ते तुम्ही शेती पण केलेली आहे असं समजलं, मग तुम्ही शेतीकडे कशा काय वळला?
शेती आमच्या वडिलांनी शेत घेतलं होतं तीन वर्ष, तेव्हा मी केली.
हम्म. मग तुम्हाला तिथे काय असे वेगळे वगैरे अनुभव आले का?
काही नाही अनुभव आले, फार आनंद वाटला. एक एक रोप आप आपण लावतो आणि ते कसं वर येतं.
याचं बघण्यात मजा
नंतर आमचा एक बैल त्यावेळेला मेला, तेव्हा शेतकऱ्याला काय दुःख होतं हे मला कळलं. आणि सर्वात कष्टाळू जर कोणी असेल तर ती शेतकऱ्याची बायको, हा सुद्धा अनुभव मी घेतला.
तिथे घेतला. तर आता तुम्ही वेगवेगळ्या भाषांमध्ये वेगवेगळं लिखाण केलेलं आहे वगैरे, तर ह्या भाषा तुम्ही सगळ्या कुठे शिकला?
जर्मन भाषा ह्याचा निळू फाळके, आपले चित्रपट महर्षी फाळके यांचा मुलगा, त्याने मला शिकवलं.
आणखी फ्रेंच मी इथे फ्रेंचच्या क्लासला जाऊन शिकले.
आणि अजून आणि आदिवासींमध्ये राहून आदिवासी
हां, त्या मी स्वतःच शिकले भाषा. आधी हिंदी, गुजराती वगैरे स्वतः वाचून शिकले आणि मग ते नाही नाही काही
याच्यासाठी काही असं वेगळं तंत्र वगैरे काही नाही, वाचून वाचूनच शिकला. आणि तुम्ही आतापर्यंत जे लिखाण केलेलं आहे सगळं ते तुम्ही स्वतःच लिहिलेलं आहे का?
सगळं अजूनपर्यंत मला कोणाचा स्पर्श नाही, मी स्वतःच लिहिते.
सगळं लिखाण स्वतःच लिहिता अगदी. आणि सध्या तुम्ही त्या आदिवासींची गाणी पण त्यांचं पण मराठीत हे करते, पण ते पण तुम्ही स्वतःच लिहिता. आणि किती झालीत त्यांची?
त्याची आता पुस्तकाला नुकती सुरुवात झालेली आहे.
अच्छा, नुसती हे झालेली. तर आज आपण दुर्गाताईंनी लिहिलेलं त्यांचं बाळपण, खटाळ बाळपण म्हणता येईल असं, त्यानंतर मग त्यांनी शालेय जीवनात असताना केलं राष्ट्रीय चळवळीत घेतलेला भाग, त्यांचं साहित्य याबद्दलची थोडक्यात माहिती घेतलेली आहे. पुढच्या ह्याच्यात आपण बघू दुर्गाताईंनी जोपासलेले छंद आणि त्यांनी केलेल्या कामाबद्दल. नमस्कार.